म्हणून चांगली संगत धरा. कृष्णाच्या संगतीमध्ये गोपाळ आले म्हणून त्यांना दही दूध खायला मिळालं. आणि आपणही त्या भगवंताच्या संगतीमध्ये जाऊ तर आपल्याला सुद्धा आत्मानंदाचा अनुभव प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही, आपण मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून भगवंताला म्हणू लागले, आम्ही जाणार नाही. अरे, काऊन जाणार नाही हे तरी सांगा, काऊन जाणार नाही सांगा ना. म्हणे आजपर्यंत जसं खाल्लं असं आम्हाला आजपर्यंत भेटलं नाही. म्हणून नाही.
नाही देखीले ते मिळे भोग सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे. नाही देखीले ते मिळे, हो, नाही देखीले ते मिळे.
नाही देखीले ते मिळे भोग सुखाचे सोहळे, नाही देखीले ते मिळे भोग सुखाचे सोहळे, नाही देखीले ते मिळे भोग सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे.
भोग सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे.
भोग सुखाचे सोहळे.
नाही देखीले ते मिळे भोग सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे. नाही देखीले ते मिळे, हो, नाही देखीले ते मिळे.
नाही देखीले ते मिळे भोग सुखाचे सोहळे, नाही देखीले ते मिळे भोग सुखाचे सोहळे, नाही देखीले ते मिळे भोग सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे.
नाही देखीले ते मिळे भोग सुखाचे सोहळे. जे सुख प्राप्त झालं नाही तेही तुम्ही भगवंता तुमची संगतीमध्ये आल्यानं आम्हाला प्राप्त झालं.